रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना असा सामना दिवस रंगत है। सुनील तटकरे होम ग्राउंड रोहा शहरात येऊन मंत्री भरत गोगावले आणि सेनेचे दोन्ही आमदार महेंद्र दळवी व महेंद्र थोरवे यांनी तटकरेंवरती जोरदार शाब्दिक हल्ला चढविल्याने आता हा वाद पार टोकाला गेल्याचे वातावरण निर्माण झाले आहे सुनील तटकरे यांनी जिल्ह्यातील सेनेचे उमेदवार पाडण्याचे काम केले म्हणून रागात असलेली शिवसेना पालकमंत्रीपदाच्या मुद्द्यावरून अधिकच आक्रमक झाली आहे रोहा शहरात विविध कार्यक्रमांसाठी मंत्री भरत गोगावले आमदार महेंद्र दळवी व आमदार महेंद्र थोरवे एकत्र आले होते भरत गोगावले यांनी नाव न घेता राष्ट्रवादी पक्षावरती जोरदार हल्ला चढवला केवळ आम्ही मेहनत घेतली म्हणून राज्यात रायगडने लाज राखली हे विसरू नका असा टोला लोकसभेच्या एकमेक विजयावरून लगावला तर आमदार दळवी यांनी आता बुजुर्ग लोकांनी आपले दुकान बंद करावे असा सल्ला तटकरे यांना देताना आता बस झाले नाहीतर जनताच धडा शिकवेल तुमची मक्तेदारी राहिलेली नाही ती संपली अशी बोचरी टीका केली तर आमदार महेंद्र थोरवे यांनी तटकरे यांना बेईमान बादशाह म्हणत संताप व्यक्त केला आपल्याला एक कल्पना आहे की दळवीचे असतील मी असेल आपली सगळीच म्हणजे आपण मंडळीने रक्ताचं पाणी केलं आणि महाराष्ट्रामध्ये जर लाज राखण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या रायगड जिल्ह्याने केलं हे नाकारता येणार नाही तुम्हाला एवढंच मग वाटत होत आम्ही जसं प्रामाणिकपणे काम केलं तसं आमचं करावं आमचं त्या हेतू खर्च पण आम्हीच मंडळीने केला आणि आमच्या वेळेला पण आम्हीच दिला परंतु जी वस्तुस्थिती आणि परिस्थिती डोळ्यासमोर सगळ्यांनी पाहिली ऐकली आली त्याच्यामुळे हा सगळा उद्रेक होतोय आम्ही तुमच्यापेक्षा कितीतरी पटीने सुसंस्कृत आहोत ते लक्षात ठेवा कारण भरत मंत्री झाल्यानंतर आपल्या सगळ्यांनाच सर्वसामान्य माणसाला प्रत्येक घरामध्ये दिवाळीसारखा आनंद झाला पण त्याच्यामध्ये विरजन टाकण्याचं काम रोयाच्या काही महाभागाने केलं पण आम्ही मातब्बर आहोत क्रिकेट क्रिकेट मैदानी खेळू आहोत हे जे हार मानणार नाही आहोत त्यामुळे अर्ध काम झालंय अर्धा तर होईल नाहीतर आम्ही आहोत याची आठवण करून देतो आणि आता बुजुर्ग लोकांनी आपलं दुकान बंद करावं असा सल्ला देखील देतो खूप वर्ष आम्ही सहन केले मी तर तीन वेळा अन्याय सण केले महेंदा थोडे लढतात आमचे पण शेवटी शेवटी आम्हाला ठिकाणी चीट करायचा प्रयत्न केला आता क्रिकेट आणि राजकारणामध्ये तसा फरक नाही आहे काय आणि आम्ही तर मातब्बर त्याच्यामध्ये आहोत येणारा काळ निश्चित सांगेल पण बुजुर्ग लोकांनी थोडस आवरा शब्दाला थोडस विराम द्या कारण आपली गंमत अनेक वर्ष लोकांनी बघितली अनेकांना अनेकांना फसवलं तर लोकच तुम्हाला फसवणार हो आहेत तुम्ही काळजी करू नका येणारा काळ नशीच सांगेल म्हणून आपल्या पोराटोरा पण आवरा कुठला शब्द कुठे वापरायच तुम्हाला असं वाटतं सगळ्यांना की आम्हीच म्हणजे मते आहोत आता ती सोडू नये तो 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 आता जो विषय संपला आमचे शिंदेसाहेब नेहमी सांगायचे तर शिंदेसाहेबांना मी नेहमी थोडं सांभाळ सबुरीने घ्या असं मनशील मला सांगायचे अरे महेंद्र सबुरीने घे आता सबोरीचा अंत झाला एवढं निश्चित आहे आणि आम्ही लढण्यासाठी रस्त्यावरती सज्ज आहोत येणारा काळ सांगेल की रायगडचा योद्धा खऱ्या अर्थाने मातीत झोपल्याशिवाय आम्ही गप्प बसता नाही होत मातीचा खेळ एक पेव राजा म्हणून ओळखला जातो छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाचं नाव कोण घेत गाव औरंगजेबा जेवाची कर्म जे आहे ते चुकीची होती आणि चुकीची कर्म करणाऱ्यांची नावं घेतलं जात नाही तुमच्याकडे सुद्धा एक बेमान बादशाह जन्माला आलेला आहे आणि बेमान बादशाच जसं आपण म्हणत असतो की आम्ही शिवसैनिक आहोत ज्या ज्या वेळेस शिवसैनिकांना दिवसल जातो त्या जा त्या वेळेस शिवसैनिक त्याचा हिसाब चुकता केल्याशिवाय राहत नसतो आणि आम्हाला जे जे शिवसैनिक म्हणून दिवसतील ज्यांनी ज्यांनी आम्हाला दिवसले आम्ही वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून वसा घेऊन चाललेलो तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या ज्या वेळेस त्यांना असं हा सगळं असह्य झालं त्या, -त्या वेळेस त्यांनी आपली -त्या त्या -त्या संशयर ज्ञान केले आणि संतांसमोर नतमस्तक झाले आणि सांगितलं मीही आता वारकरी संप्रदायाचा वसा घेतो परंतु त्यावेळेस संतांनी उपदेश दिलेला आपल्याला इतिहास आहे संतांनी सांगितलं आम्ही धर्म कार्य करतो तुम्ही यवणांचा नाश करा आणि आम्ही सुद्धा या ठिकाणी सांगतो की आपण धर्म कार्य करा रोह्यामध्ये आम्ही यवणांचा नाश करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी उभे आहोत मला आज बरंच काही बोलायचं होतं भरत शेटनी मला आवर्त घ्यायला सांगितलेलं आहे पण नक्कीच मला एक दिवस रोह्यात पुन्हा एकदा म्हणून संधी येईल तेव्हा मी नक्कीच त्या ठिकाणी येईल मला बरच काही हिसाब चुकता करायचा आहे रोह्यामध्ये या ठिकाणी e aí